लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमकपणे उतरलेला दिसत आहे. सरकार आणि पक्ष गमावण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या भारतीय जनता पक्षावर उद्धव ठाकरे हे प्रचार सभांमधून आक्रमकपणे हल्लाबोल करत आहेत. सोबतच शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेल्या आमदार खासदारांच्या विरुद्ध मोर्चेबांधणी करण्यासाठीही उद्धव ठाकरे रणनीती आखत आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या जवळपास सर्व उमेदवारांच्या नावांची घोषणा झालेली आहे. काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीसाठीचे 17 उमेदवार घोषित केल्यानंतर ठाकरे गटाने आपल्या आणखी 4 उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. ठाकरे गटाने कल्याण, पालघर, जळगाव आणि hatkanangale या मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली आहे. हे उमेदवार निवडताना उद्धव ठाकरे यांनी बऱ्यापैकी विचार करून निर्णय घेतल्याचं सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे आता या मतदारसंघांमध्ये नेमकी काय समीकरणं तयार होणार आहेत त्याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी. 2022 मध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीमध्ये बहुतांश आमदार खासदारांसह सत्ता आणि पक्ष गमावल्याने उद्धव ठाकरे हे काहीसे बॅकफुटवर गेले होते. मात्र असं असतानाही त्यांनी त्यांच्याकडील ठाकरे या ब्रँड नेमचा पुरेपूर वापर करत बऱ्याच गोष्टी साध्य केल्या आहेत. एकीकडे उद्धव ठाकरेंकडे पक्ष फुटल्यानंतरही बऱ्यापैकी जनाधार असल्याचं दिसत आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्येही त्यांनी आपला वर्चस्व राखल्याचं दिसत आहे. त्यातच भाजपच्या दबावतंत्राला बळी पडून शिंदेंवर आपला हिंगोलीचा जाहीर केलेला उमेदवार बदलण्याची वेळ आली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांच्या विरोधामुळे हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. असो, उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्यापासून ठाकरे गटाला आघाडीवर ठेवलं होतं. त्यामुळेच त्यांच्या पक्षाकडे अधिकाधिक जागा खेचून आणण्यात त्यांना यश मिळाले. आत्ताही जळगावमधील भाजपातील नाराजांना आपल्याकडे वळवण्याच्या रणनीतीमध्येही त्यांनी बऱ्यापैकी यश मिळवल्याचं दिसतंय. आता ठाकरे गटाकडून जाहीर झालेल्या उमेदवारांकडे वळायचे झाल्यास उद्धव ठाकरेंनी कल्याणमधून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कामडी, जळगावमधून करण पवार आणि हातकणंगलेमधून सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. त्या प्रत्येक मतदारसंघात ठाकरेंनी नेमक्या कोणत्या गेमा टाकल्यात ते आता आपण एक एक करून पाहू. सर्वात पहिल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झाल्यास या मतदारसंघाची सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणावर चर्चा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे येथील विद्यमान खासदार आहेत. तसेच काही नाट्यमय घडामोडी न घडल्यास तेच येथून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे गटाकडून श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कुणाला उमेदवारी दिली जाते याबाबत उत्सुकता होती. येथे ठाकरे गटाकडून संभाव्य उमेदवार म्हणून केदार दिघे, सुषमा अंधारे यांच्यापासून अनेक नावांची चर्चा सुरू होती. काल परवा तर अयोध्या पौळ यांचंही नाव समोर आलं होतं, मात्र ते एप्रिल फुल असल्याचं नंतर स्पष्ट झालं होतं. दरम्यान आता उद्धव ठाकरे यांनी कल्याणमधून वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वैशाली दरेकर या पूर्वाश्रमीच्या मनसेच्या नेत्या आहेत. त्यांनी 2009 मध्ये लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती. त्यावेळी त्यांना जवळपास लाखभर मतही मिळाली होती.
तसेच त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेतेही होत्या. पुढे मनसेमध्ये काहीशा मागे पडलेल्या वैशाली दरेकर यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे येथील मनसेचा पारंपरिक मतदार वैशाली दरेकर यांना मतदान करण्याची शक्यता नाकारता येत नाही. येथे शिंदे गटाकडून अद्याप उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. मात्र कल्याणमध्ये आता श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत होण्याची शक्यता आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यास येथील 6 आमदारांपैकी 3 आमदार हे भाजपाचे आहेत, तर एक आमदार हा शिवसेना शिंदे गटाचा आहे. तसेच मनसेचा आणि sharad pawar गटाचा एक आमदार आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांनी येथून तब्बल 3,44,000 मतांनी विजय मिळवला होता. मात्र आता येथील समीकरणं बऱ्यापैकी बदललेली असल्याने येथील निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंनी उमेदवारांची घोषणा करताना पालघर लोकसभा मतदारसंघातील संभ्रमही संपुष्टात आणला आहे. उद्धव ठाकरे यांनी अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या पालघरमधून भारती कामडी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. 2017मध्ये भाजपासोबत मतभेद झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी देत 2018मध्ये झालेली लोकसभेची पोटनिवडणूक लढवली होती. त्यावेळी शिवसेनेने भाजपाला कडवी झुंज दिली होती. नंतर 2019 मध्ये जागा वाटपात उद्धव ठाकरे यांनी हा मतदारसंघ भाजपाकडून आपल्याकडे खेचून घेतला होता. मात्र गतवर्षी झालेल्या पक्षफुटीवेळी येथील खासदार राजेंद्र गावित हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात गेले होते. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी पालघरमधून उमेदवारी दिलेल्या भारती कामडी यांना स्थानिक राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. भारती कामडी यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत 2015 मध्ये वाडा तालुक्यातील मांडा गटामधून तर 2020 मध्ये विक्रमगड तालुक्यातील तलवाडा गटामधून विजय संपादन केला होता. तसेच जवळपास 1.25 वर्षे पालघर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं होतं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गटाने त्यांच्याकडे पालघर लोकसभा संघटक पद सोपवलं होतं. या मतदारसंघात त्यांचा उत्तम जनसंपर्क आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवाराला त्या कडवी टक्कर देऊ शकतात. आता पालघर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यास येथे हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे. येथील 6 पैकी 3 आमदार हे बविआचे आहेत. शिंदे गटाचा एक आमदार आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि CPIचा एक आमदार आहे. येथील संख्याबळ हे ठाकरे गट आणि प्रतिस्पर्धी महायुतीसाठीही प्रतिकूल आहे. त्यामुळे येथे प्रत्यक्ष मतदानावेळी काय समीकरणं जुळतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. उमेदवारांची घोषणा करताना उद्धव ठाकरेंनी जळगावमधील उमेदवार जाहीर करताना सर्वांनाच धक्का दिला आहे. उद्धव ठाकरे यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये करण पवार यांना उमेदवारी दिली आहे. करण पवार यांनी नुकताच ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. भाजपाने उमेदवारी नाकारल्याने ठाकरे गटात दाखल झालेले जळगावमधील विद्यमान खासदार उन्मेष पाटील किंवा त्यांच्या पत्नीला जळगावमधून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र येथून करण पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. करण पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला होता. ते परोयाचे माजी नगराध्यक्ष आहेत. तसेच त्यांचे वडील देखील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत.
पारोया एरंडोलचे माजी आमदार भास्करराव पाटील यांचे करण पवार हे नातू आहेत. त्यांचा परोया, एरंडेल, भडगाव या तालुक्यात चांगला जनसंपर्क आहे. करण पवारांचे काका व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी पालकमंत्री सतीश पाटील यांचाही पाठिंबा करण पवार यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मिळू शकतो. तसंच उन्मेष पाटील यांचे ते मित्र असल्याने त्यांचीही साथ करण पवार यांना मिळू शकते. या सर्वांच्या जोरावर भाजपाला आव्हान देता येईल असे गणित बांधून ठाकरे गटाने करण पवार यांना उमेदवारी दिली आहे. आता जळगाव लोकसभा मतदारसंघातील राजकीय बलाबल पाहिल्यास येथे शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, तर भाजपाचे 2 आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचा 1 आमदार आहे. हे पक्षीय बलाबल ठाकरे गटासाठी प्रतिकूल आहे. मात्र भाजपामधील अंतर्गत नाराजी, फुटाफूट आणि ठाकरेंसोबत असलेलं कार्यकर्त्यांचं बळ यामुळे येथील निवडणूक अटीतटीची होऊ शकते. उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केलेला चौथा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये ठाकरे गट राजू शेट्टी यांना पाठिंबा देणार का याबाबत बऱ्याच दिवसांपासून चर्चा सुरू होती. मात्र हातकणंगलेच्या जागेबाबत ठाकरे आणि राजू शेट्टी यांच्यात एकमत होऊ शकलेलं नाही. शेट्टी यांनी मशाल चिन्हावरून लढण्यास नकार दिल्याने अखेरीस येथून उमेदवार देण्याचा निर्णय घेत उद्धव ठाकरे यांनी सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता हातकणंगलेमध्ये शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील पाटील, माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तसेच वंचितचा फॅक्टरही इथे महत्त्वाचा ठरणार आहे. सत्यजित पाटील सरुडकर हे पन्हाळा शाहूवाडीचे माजी आमदार आहेत. शाहूवाडी तालुक्यामध्ये सरुडकर पाटील कुटुंबाचा प्रभाव आहे. तसेच सत्यजित पाटील यांनी 2014 मध्ये या भागातील मोठं राजकीय प्रस्थ असलेल्या विनय कोरे यांचा पराभव केला होता. आताही विधानसभेची तयारी करत असताना त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं आहे. त्यामुळे सत्यजित पाटील हे लोकसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांना कडवी टक्कर देऊ शकतात. हातकणंगलेचं राजकीय समीकरण पाहिल्यास येथील 6 पैकी 2 आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर 2 अपक्ष आमदार आहेत आणि जनसुराज्य शक्ती आणि काँग्रेसचा प्रत्येकी 1 आमदार आहे. त्यामुळे येथील संमिश्र राजकीय परिस्थितीत मतदार आपला कौल कुणाच्या पारड्यात टाकतो याबाबत उत्सुकता असेल. आता उद्धव ठाकरेंनी हे 4 उमेदवार निवडून महायुतीला बॅकफुटवर ढकललंय का? हे उमेदवार विजय मिळवण्याची कितपत शक्यता आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.